श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार, मी JYOTI JOSHI. आज आपण ऐकणार आहोत सिसिलिया कार्व्हालो यांची ठसा ही कविता. सिसिलिया कार्व्हालो यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात एप्रिल 1956 साली झाला. त्यांनी ठसा या कवितेतून स्त्रीला उद्देशून ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्या कवितेतूनच ऐकण्यासारख्या आहेत. आपण त्यांची ठसा ही कविता आता ऐकूया. कवयित्री आहेत सिसिलिया कार्व्हालो आणि कवितेचे शीर्षक आहे ठसा. तू कधीच मुक्त झाली होतीस, तू कधीच मुक्त झाली होतीस अंगठ्याच्या छापातून, शापातून. तुझ्या लालस बोटातून पाझरत होते शब्द, पाझरत होते शब्द तुझ्या लालस बोटातून, तरीही तुझ्या अंगठ्याचे ठसे असे घरभर पसरलेले, तरीही तुझ्या अंगठ्याचे ठसे असे घरभर पसरलेले. भिजलेल्या कणकेवर, भाजलेल्या भाकरीवर, पाण्याने भरलेल्या घागरीवर, सारवण संपलेल्या घरातल्या फरशीवर, जेवणाच्या टेबलवर, गादीच्या चादरीवर ठसे, सर्वत्र तुझ्या अंगठ्याचे ठसे. भिजलेल्या कणकेवर, भाजलेल्या भाकरीवर, पाण्याने भरलेल्या घागरीवर, सारवण संपलेल्या घरातल्या फरशीवर, जेवणाच्या टेबलवर, गादीच्या चादरीवर ठसे, सर्वत्र तुझ्या अंगठ्याचे ठसे. तू शिकलेली, तू शिकलेली, तरीही तू अंगठा छाप. कुणा अडाण्याच्या उंबऱ्यावरील ओलांडलेस तू माप, कुणा अडाण्याच्या उंबऱ्यावरील ओलांडलेस तू माप. संसाराच्या सेवा पुस्तिकेवर तुझ्या हातांचा ठसा, संसाराच्या सेवा पुस्तिकेवर तुझ्या हातांचा ठसा, तरीही पडत नाही तुझ्या हातात काही, तरीही पडत नाही तुझ्या हातात काही. चेहऱ्यावर असतो मात्र एक ठसा, चेहऱ्यावर असतो मात्र एक ठसा राकट हातांचा. आत्ता आत्ताशी तुझ्या कपाळावरील ठसठशीत होत चाललीये लाल ठसठस. आत्ता आत्ताशी तुझ्या कपाळावरील ठसठशीत होत चाललीये लाल ठसठस. मनगटावरील हिरवी किनकिन, मनगटावरील हिरवी किनकिन, देहावरील हळदीचे दुखरे क्षण, दंड मांड्यांवरील निळे शिक्के, देहावरील हळदीचे दुखरे क्षण, दंड मांड्यांवरील निळे शिक्के, पाठी पोटावरील विरलेली वाळू, पाठी पोटावरील विरलेली वाळू, काळजातील वेदनांचे पक्केपण आणि तुझ्यात वसलेल्या शब्दांना तर आलेय परकेपण. काळजातील वेदनांचे पक्केपण आणि तुझ्यात वसलेल्या शब्दांना तर आलेय परकेपण. घरभर तुझ्या बोटांचे ठसे, घरभर तुझ्या बोटांचे ठसे, कोणी केलंय तुला असं अंगठाछाप, कोणी केलंय तुला असं अंगठाछाप. ओलांड हा छापाचा उंबरा, ओलांड हा छापाचा उंबरा, बघ जरासे बाजूला, ऐकू येईल तुला तुझेच खणखणीत नाणे. ओलांड हा छापाचा उंबरा, बघ जरासे बाजूला, ऐकू येईल तुला तुझेच खणखणीत नाणे. तुझ्या शिक्क्यासह असलेले, तुझ्या शिक्क्यासह असलेले आणि तुझ्या अंगठ्यातून पाझरणारे सुरेल गाणे, आणि तुझ्या अंगठ्यातून पाझरणारे सुरेल गाणे. श्रोते हो, स्त्रीच्या अस्तित्वाला काहीच किंमत नसते. सगळीकडे असूनही तिच्या अस्तित्वाचा ठसा कुठेच उमटत नाही, हेच या कवितेतून आपल्याला जाणवते. तर भेटूया पुन्हा एका आशय संपन्न कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.